तर काल जे वाटण बनवलेलं त्याचं मी प्रमाण सांगायला विसरली होती, कसं घेतलेलं प्रमाण ते. तर 1 किलो कांदे घेतले की त्याला मी पाव किलो खोबरं घेते, दोन म्हणजे ह्याचे लसूणचे पूर्ण गड्डे घेते, ते असे काय बोलतात त्याला डोक्यात पण येत नाही आता, पण 2 गड्डे घेते असे लसूणचे. त्याच्यानंतर अद्रक घेते, अद्रक एवढं एवढं घेते आणि आपली कोथिंबीर असते ना त्याचे दांडे घेते मी असे स्वच्छ धुवून आणि त्याच्यानंतर नेमकेच घेते एवढे एवढे असे. त्याच्यानंतर आपला गरम मसाला असतो तो मी गरम मसाल्याची पावडर करून ठेवले तर तो घेते आणि बिना तेलाचं मी भाजून घेते कांदा आणि खोबरं. आणि त्याच्यानंतर मग थंड करून मग मिक्सरला वाटून घ्यायचं. तर आणि बघितलं तुम्ही किती होतं ते वाटण, भरपूर होतं ते. 1 किलोच्या प्रमाणाने असं वाटण मी बनवते कांदा खोबऱ्याचं. तर तुम्हाला समजलं असेल आमचं म्हणजे माझं तरी प्रमाण कसं असतं ते.
तर इथे मी बघा 1 वाटीभर अशी उडीद डाळ आणि 1 चमचाभर अशी तूर डाळ घेतले. तर याचं वरण बनवते. याचं साधं सिंपलच वरण बनवतात पण छान लागतं एकदम, जसं आपण सूप वगैरे पितो ना तसंच हे लागतं. तर ती भिजायला ठेवली मी थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मसाल्याचा डब्बा खाली करून स्वच्छ धुवून घेतला होता आणि तो भरून ठेवला होता. आणि त्याच्यानंतर डाळ बघा शिजवून घेतली मी आणि मस्तपैकी शिजले आता. आणि आता आपण फोडणीला देऊया. तर फोडणीला नेहमीप्रमाणे मी लसूणचे 10-12 पाकळ्या जास्त असे बारीक चिरून घेतलेत आणि मस्त लागतात ते खायला, एकदम छान लागतात, जसे काही काजूचे गर खातो ना आपण तसे. तर टोप गरम झालं की त्याच्यामध्ये तेल ॲड करूया. कढीपत्ता थोडासाच नव्हता कढीपत्ता, मग झाडाचा होता तो काढला होता थोडासा. आणि त्याच्यानंतर लसूण पाकळ्या, हळद पावडरनी जिरा याचीच फोडणी द्यायची आपल्याला आणि डाळ ॲड करायची आणि मस्तपैकी कड येऊन द्यायचं आहे चांगला आणि पाणी ॲड करायचं आहे. याचं पाणी जर असतं ना त्याचं सूप म्हणजे सूपसारखं पिण्यासाठी खूप छान लागतं. नक्की ट्राय करा तुम्ही बनवत असाल तर छान लागतं. तर थंडीतनं तर जास्तच चालते उडदाची डाळ. त्याच्यानंतर मटार आणि बटाट्याची एक भाजी बनवते. तर त्याच्यासाठी मसाल्यासाठी बघा मी मिरची, अद्रक, लसूण, थोडीशी पालकची पानं आणि एक कांदा, ते आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक चिरून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला पावडर आणि हळद पावडर ॲड करायची आहे. तर हे बघा मटार आणि बटाटे मी घेतले 2 आणि मटार पण जास्त नाही, 1.5 वाटीभर असे असतील छोटी वाटी. तर कुकरमध्ये बनवते डायरेक्ट मी. त्याच्यासाठी बघा तेल गरम करून घेतले आणि जिरं घेतले फोडणीसाठी आणि हा जो मसाला बनवून घेतला होता तो, तर तो आता आपल्याला ॲड करायचा आहे याच्यामध्ये आणि चांगले एकदम तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. त्याच्या अगोदर याच्यामध्ये मसाले ॲड करूया. तर मसाल्यामध्ये मी याच्यात घेतले हळद पावडर, जे रुटीनचे आपले मसाले असतात ते, मिरची पावडर. आता थंडीतनं थोडंसं तिखट कमी केलं आहे, कारण मग थंडीतून नको वाटतं आता तिखट खायला जास्त. त्याच्यानंतर गरम मसाला पावडर, थोडीशी कसुरी मेथी घेतले आणि बस आता आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीठ पण ॲड करायचं आहे याच्यामध्ये. तेल बघा मस्तपैकी सुटलं आहे तेल याला आणि मसाला पण चांगला आपला तयार होईल. फक्त चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. आता ग्रेव्ही चांगली तयार झाली आपली, तर मटार ॲड करूया. जेवढे आपल्याकडे असतील तेवढे त्याच्या क्वांटिटीनुसार आपल्याला पालकची प्युरी बनवायची. समजा एक वाटी असेल ना तर अर्धी वाटी तरी प्युरी पाहिजे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर पालक पण घेतला अजून मी आणि बटाटे घेतलेत. बस पाणी ॲड केलं आणि 3 शिट्या करून घेईन मी. आणि बस एकदा ट्राय करा. ही साधी आणि सिम्पलच रेसिपी आहे, पण थोडे थोडे आपण जसं चेंजेस करतो ना तशी टेस्ट थोडी बदलली जाते भाज्यांची असो किंवा आता आपण भात पण बनवतो, भात फ्राय बनवतो, टोमॅटो भात बनवतो, कांदा भात बनवतो, हे खूप प्रकार असे म्हणजे बोलतात ना टेस्ट बदलत राहते. तर हे ट्राय करून बघा तुम्ही. तर बघा भाजी आपली मस्तपैकी झाली आणि आता मी आम्हाला जेवायला घेते. आता हे जे पाणी आहे ना ते मी आता आम्हाला सूप म्हणून प्यायला घेते आणि त्याच्यानंतर मग जेवायला.
तर इथे पीठ मळून
पण पहाटे नाश्ता हा आपल्या प्रत्येकाच्या घरात बनतोच. तर आज मी बटाट्याची भाजी बनवते, काप बनवते बटाट्याचे. आणि एकदा रेसिपी शेअर केली होती, छान लागते. फक्त त्यावेळी धना पावडर ॲड नव्हती केली, आता मस्तपैकी धना पावडर ॲड केले आणि बघा ट्राय करा तुम्ही किंवा
तापतंय. इथे त्यांचं जिरा आणि काय जिरा आणि ओवा ना, ओव्याचं पाणी तयार होतं आणि इकडं धूप लावतात ते. आणि मी इथे माऊ पण उठला.
झोप झोप.
इथे मी पीठ मळून ठेवलं, तर बटाटे कटिंग करून घेते कारण बटाट्याची भाजी बनवते. बरं वाटतं, प्रसन्न.
सकाळचं मन प्रसन्न होतं,
एकदम म्हणजे कसं एकदम वेगळंच वाटतं ना. आणि तिकडे आणि तिकडे गायत्री मंत्र लावलेले आहे.
तरतरी येते.
मुलं झोपलेत आणि आमची तयारी चालू आहे सकाळची दोघांची.
आज मला असं नवी मुंबईला जायचं, लांबचा दौरा आहे.
माऊला कुठे जायचं विचारा.
ह्याची भजी मस्त होती रो, लांब सडक अशी. रोज रोज पण बरं नाही ना तळणीचे पदार्थ.
तर बटाटे बघा कापून घेतलेत असे गोलसर असे. त्याच्यामध्ये जिरा घेतला मी अर्धा चमचा, कसुरी मेथी थोडी, गरम मसाला पावडर, धना पावडर अर्धा चमचा, त्याच्यानंतर हळद पावडर घ्यायचे, मिरची पावडर. आता मिरची पावडर किती आपण तिखट खाणार आहोत याच्यानुसार. आणि बस त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि मस्तपैकी तेल ॲड करून थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे कसं करपले जात नाहीत. आणि मी फक्त 2 शिट्याच करून घेणार आहे, कारण हे नवीन बटाटे आहेत, पटकन शिजले जातात आणि छान एकदम भाजी होते आणि इन्स्टंट. आणि लहान आपल्या मुलांना म्हणजे बोलाल ना, हे बटाट्याचे काप म्हणजे काय फेमसच, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतातच हे, छान लागते भाजी. तर बस
बाहेर काळोख आहे पूर्ण मस्तपैकी. काय काय लोक उठलेत. ते ती ती समोर तिथे लाईट चालूच असते तिथे. हे बघा,
सकाळची माणसं कामाला सुरुवात होते.
ही लाईट चालूच असते काय बाहेरची, तर तिथे गाड्या आहेत ना. आणि इथे माऊ उठलाय. माऊ डोळे दाखव. हा माऊ, तू कशाला उठलाय? भाजी झाली आता. मी फक्त 2 शिट्या काढल्या होत्या आणि भाजी चांगली शिजली आहे बघा. ते चपात्या पण झाल्या माझ्या, इथे भाकरी पण झाली. मी इथे दुसरी भाकरी टाकली आता. हे भाकरी, भाजी आणि चपाती. जे मिस्टर चपाती खात नाहीत त्यांच्यासाठी भाकरी घातली. नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळं कामं वगैरे तर झाली आणि मार्केटला गेली होती. मार्केटला म्हणजे दुकानाच्या समोरच झाडं घेऊन नाही गाडी फिरतात ते आपले. तर ही वास्तूनुसार मला झाडं मिळाली एकाच ठिकाणी, तर ती मी घेतली. ह्याला हे माहितीच असेल तुम्हाला, तर हे ह्याला जट प्लांट बोलतात. थांब, जट प्लांट बोलतात ह्याला. तर हे वास्तूनुसार साऊथ ईस्ट का वेस्टला ठेवतात मला माहिती नाही, पण तुम्ही सर्च करू शकता. चांगलं असतं हे झाड, म्हणजे आपण घरात पण ठेवू शकतो, बाहेर पण ठेवू शकतो. तर मी हे मध्येच ठेवणार आहे असं सेंटरला. त्याच्यानंतर हे जास्वंदीचं आणलं झाड, हे लाल जास्वंदीचं घेतलं मी झाड. आणि सगळ्यांच्या घरात असणारी ही आपली तुळस. तुळस पण आता महाग झाल्यात. पहिली 10 रुपयाला मिळायची, त्याच्यानंतर 20ला मिळायची, ही 40ला, 40वाले 30ला दिला त्याने मला. आणि त्याच्यानंतर हे घेतलंय मी सफेद जास्वंदीचं झाड. म्हणजे जेवढी आपल्याला वास्तूनुसार झाडं लागतात तेवढी आता माझ्या घरात सगळी झाडं झालेली आहेत. मनी प्लांट तर तुम्ही पाहिलाच असाल की किती माझ्या घरात आहे मनी प्लांट. एक वेल होती ती आणि त्याचा पूर्ण असा बगीचाच झाला आहे मनी प्लांटचा. त्याच्यानंतर सदाफुली तर आपणे आपच उगवली होती, म्हणजे बरेच वर्षापूर्वी होती माझ्याकडे सदाफुली, पण ते त्याच्यानंतर काय आणणं झालं नाही. मिस्टरांच्या पाठी लागलेली खूप दिवस सदाफुलीचं झाड झाड झाड, पण त्या एक दिवस असंच झाडं साफ करताना बघितलं तर ते सदाफुलीचं सफेद कलरची सदाफुलीचं झाड उगवलं तिथे आणि फुलं पण चांगली येतात. त्याच्यानंतर अजून पिवळ्या फुलांचं झाड आहे, त्याची वेल वरतीच गेली. जी माझी वायफायची वायर आली त्याच्यावर पूर्ण वेल अशी वरती चढत गेले. अजून कोरफडीचं झाड आहे एका साईडला आहे पण ते. तरी वास्तूनुसार सगळी झाडं आता माझ्या घरामध्ये आलेली आहेत. आणि बस आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि ही माझी झाडं कशी वाटली मला सांगा. आणि उन्हातून ना झाडं लावाच, कारण कसं थंडावा पण राहतो आपल्या घरामध्ये आणि फ्रेश वाटतं. म्हणजे कसं नर्वस वगैरे वाटत असेल ना तुम्हाला तर खरंच घराच्या समोर असे झाडं लावा खिडकीमध्ये आणि तिथे जाऊन थोडा वेळ असं शांत उभं राहा, तुम्हाला किती आनंद मिळेल तो बघा तुम्ही. मस्त वाटतं एकदम झाडांच्या इथे. तर हे फर्स्ट टाईम एवढ्या वर्षात मी फर्स्ट टाईम आणलं हे झाड. ही झाडं काय होती माझ्याकडे पण गावाला गेली तेव्हा ती खराब झाली, पण हे मी फर्स्ट टाईम लाईफमध्ये फर्स्ट टाईम हे झाड आणले. बघूया चला.